अंजनगाव सुर्जी येथील ॲडव्होकेट वानखडे हे काही कामानिमित्त पोलीस स्टेशनमध्ये गेले असता पोलिसांना त्यांनी मारहाण केली आणि तसेच त्याच्यावर खोटे गुन्हे भरून त्यांना अटकेत ठेवलं. पोलिसांची मनमानी सध्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सर्वच पोलीस त्याला जबाबदार नाहीत, पण त्यातले जे काही पोलीस आहेत जे स्वतःला जास्त शहाणे समजतात आणि ते अशा प्रकारचे कृत्य करतात ज्यामुळे जे कायदा आणि सुव्यवस्था हे त्यांना राखायचे असते आणि वकील जे न्यायव्यवस्थेतील सर्वात मोठा महत्त्वाचा भाग आहे, असं असतानासुद्धा त्यांच्या अंगावर ते हात उगारतात, तर हे कृत्य अशोभनीय आहे आणि त्यामुळे ज्या पोलिसांनी हे कृत्य केलं त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि असंच जर भविष्यात जर चालत राहिलं तर पोलिसांना कोर्टाच्या आवारात प्रवेश देणंसुद्धा वकिलांना म्हणून त्यांना बंद करावं लागेल. आणि त्यामुळे आज दर्यापूर न्यायालयाचं संपूर्ण कामकाजापासून अलिप्त राहण्याचं येथील वकील संघटनेनं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे आज दिवसभर कुठलंही कामकाज होणार नाही आणि भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून महाराष्ट्राची होम मिनिस्ट्री तसंच अमरावतीचा SP यांनी त्या जातीनं लक्ष द्यावं आणि यात जे संबंधित पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे वकिलावर जे गुन्हे भरले ते गुन्हे मागं घ्यावे, याबद्दल काम करत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.